प्रतिकूल परिस्थितीत स्वप्नील कुसाळे यानं ऑलिम्पिक स्पर्धेत बाजी मारली. प्रचंड आर्थिक ताण सहन करत त्यानं सात ते आठ वर्ष देशासाठी परिश्रम घेतलेत. मात्र ऑलिम्पिकमध्ये कांस्यपदक पटकावणाऱ्या स्वप्नील कुसाळेला राज्य शासनानं फक्त एक कोटी रुपये जाहीर केलेत. शासनानं त्याला पाच कोटी रुपये, बालेवाडी शूटिंग रेंजला त्याचं नाव आणि बालेवाडी परिसरात फ्लॅट देऊन योग्य सन्मान करावा अशी मागणी स्वप्नील कुसाळेचे वडील सुरेश कुसाळे आणि त्याच्या नातेवाईकांनी पत्रकार परिषदेद्वारे केली.
राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी इथल्या कुसाळे परिवारातील स्वप्नील यानं गेली सात ते आठ वर्ष पदरमोड करून प्रसंगी कर्ज काढून राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय प्रशिक्षकांकडून नेमबाजीचं शास्त्रशुद्ध प्रशिक्षण घेतलं. नुकतंच त्यानं ऑलिम्पिक स्पर्धेत कांस्य पदक पटकावलंय. देशाला बहात्तर वर्षांनंतर कांस्य पदक मिळवून देणाऱ्या स्वप्नील कुसाळेवर अभिनंदनाचा वर्षाव झाला. मात्र इतर राज्यांच्या तुलनेत राज्य शासनानं स्वप्नील कुसाळेला न्याय दिला नाही अशी भावना स्वप्नीलचे वडील सुरेश कुसाळे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली. इतर राज्यात ऑलिम्पिक स्पर्धेतील पदक मिळवणाऱ्याला किमान पाच कोटी रुपये दिले जातात. स्वप्नीलवर मात्र राज्य शासनानं अन्याय केलाय असा आरोप करत त्याला शासनानं पाच कोटी रुपये द्यावेत, तसंच तो सराव करत असलेल्या बालेवाडी शूटिंग रेंजला स्वप्नील कुसाळेचं नाव द्यावं आणि सरावासाठी राहण्याची व्यवस्था म्हणून शासनानं बालेवाडी परिसरात स्वप्नीलला फ्लॅट द्यावा अशी मागणी सुरेश कुसाळे यांनी पत्रकार परिषदेत केली. वर्ल्ड कप जिंकणाऱ्या भारतीय संघावर करोडोंचा वर्षाव झाला, मग स्वप्नीलवर अन्याय का अशी विचारणा देखील त्यांनी केली. यावेळी स्वप्नील कुसाळेची आई सरपंच अनिता कुसाळे, गौरव कुसाळे, युवराज उगळे, रोहित कुसाळे उपस्थित होते.